Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. ईश्वरपुरात सराईत गुन्हेगार असलेल्या रोहित उर्फ बारक्या पंडित पवार याचा निर्घृण खून करण्यात आलाय. रागाने बघितल्याच्या कारणावरून तिघा आरोपींनी धारदार शस्त्राने हल्ला करत रोहित पवारचा खून केलाय. ईश्वरपुरातील RIT college समोरच खुनाचा हा धक्कादायक प्रकार घडलाय. या खुनी हल्ल्यानंतर तिन्ही आरोपी थेट ईश्वरपूर पोलीस ठाण्यात हजर झाल्याची माहिती समोर आली आहे. ईश्वरपूर शहरात एका सराईत गुन्हेगाराचा भर रस्त्यात खून झाल्यामुळे संपूर्ण परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. ईश्वरपुरातील बेघर वसाहतीमध्ये राहणारा रोहित उर्फ बारक्या पंडित पवार, वय 23, हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर 5 गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या आई वडिलांचे काही वर्षांपूर्वी निधन झाले असून तो बेघर वसाहतीमध्ये एकटाच राहतो. मयत रोहित उर्फ बारक्या पंडित पवार आणि हौसेराव कुमार आंबी, वय 21, राहणार हुबालवाडी यांची जुनी ओळख होती. 2 दिवसांपूर्वी रोहित उर्फ बारक्या याने अल्पवयीन मारेकरी असलेल्या एकाच्या घरी जाऊन त्याला दमदाटी केली होती. त्यानंतर रोहित आणि हौसेराव ईश्वरपुरातील RIT कॉलेजजवळ समोरासमोर आले.
यावेळी हौसेरावसोबत दोन्ही संशयित अल्पवयीन हल्लेखोर देखील होते. यावेळी 2 दिवसांपूर्वी एकमेकांकडे रागाने बघितल्याच्या कारणावरून पुन्हा एकदा वादावादी झाली. सराईत गुंड असलेल्या बारक्याकडे पारळीसारखे धारदार शस्त्र होते, तर हल्लेखोरांपैकी एकाकडे चाकू होता. बारक्या आपल्याला मारणार हे लक्षात येताच त्याच्याकडून पारळी हिसकावून घेत तिघा हल्लेखोरांनी त्याच्याच डोक्यात 2 वर्मी घाव घातले. रोहित उर्फ बारक्या पवार रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्यानंतर संशयित आरोपी हौसेराव कुमार आंबी वय 21 राहणार हुबालवाडी आणि अन्य 2 अल्पवयीन मारेकरी यांनी थेट ईश्वरपूर पोलीस ठाणे गाठले. तो आम्हाला मारणार होता म्हणून आम्हीच त्याला मारले असे सांगत तिन्ही हल्लेखोर पोलिसात शरण आले. ईश्वरपुरात गेल्या 6 महिन्यात ही 5वी खुनाची घटना असून यामध्ये 2 अल्पवयीन मुलांचा देखील समावेश असल्यामुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.